नमस्कार, मी Gopal Bore, Riyansh कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. तर एक महिन्यापूर्वी सरांना आपण रियांश कंपनीचे अमृत ज्यूस त्यांच्या मुलासाठी दिले होते. तर त्यांच्याच तोंडून ऐकू की त्यांना काय रिझल्ट आला. सर, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव गजानन भानुदास वाडे. मी गोबनीवरून आहे, अ, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
सर, रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला मुलाला काय त्रास होता?
अ, माझ्या मुलाला अ, संडासचा प्रॉब्लेम होता. अ, व्यवस्थित साफ संडास होत नव्हती. जवळपास तीन तीन चार चार दिवस अ, संडासले प्रॉब्लेम यायचा त्याला.
ओके, तर आता कशा प्रकारे त्यांना फरक पडलाय?
अ, फरक म्हणजे असा प्रकार असा आहे की मी अ, रिसोडला तापडी सर आहेत, अ, डा मेहकरला खुरस सर आहेत, अ, गोवर्धनला आपले सोनवणे सर आहेत, त्याच्याकडे जायचो, रिझल्ट यायचा. औषध घेतल्याच्या नंतर दोन दिवस एक दिवस रिझल्ट राहायचा. औषध आहे तोपर्यंत रिझल्ट यायचा, पण जसा पाहिजे तसा रिझल्ट नव्हता येत. पण हे ज्यावेळेस मी अमृत ज्यूस घेतलं आणि बाळाला पहिल्यांदा मी पाच पाच एम एल दिलं दोन ते तीन दिवस, तर दोन तीन दिवसामध्ये चांगल्या प्रकारचा म्हणजे रिझल्ट थोडा थोडा वाटू लागला. मग नंतर मी आता सध्या बिन बाळाले अ, अमृत ज्यूस द्यायला लागलो दहा एम एल, तर बाळाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे.
तर तुम्हाला काय वाटते, बाकीच्या लोकांनी घ्यायला पाहिजे की नाही?
नाही, जर समजा मी एक वडील अ, या नात्यानं आज माझा मुलगा दोन वर्षाचा आहे. मी दवाखान्यामध्ये जात होतो, पैसे लावत होतो, तर रिझल्ट यायचा, पण जसा पाहिजे तसा येत नव्हता. पण ज्यावेळेस माझ्याकडं अमृत ज्यूस आलं, तुम्ही सजेस्ट केलं, तुमच्याकडून घेतलं, तर खूप खूप अ, आभार मानतो मी अमृत ज्यूसची की माझ्या बाळाला रिझल्ट आला. मी एक बाप आहे आणि बापाला काय दुःख असते, ज्या बाळाला समजा दोन दोन चार चार दिवस अ, संडास होत नाही, तर ती आज या अमृत ज्यूसनं आणून दिली. मी खूप खुश आहे अमृत ज्यूस घेऊन आणि मी घेतलं म्हणून सर्वांनी घ्यायला पाहिजे. आणि मी ते हे सांगेल की सर्व जणांना घ्यावं, एक औषध म्हणून नाही, पण आपल्या शरीराले अ, ज्या घटक लागतात, जे पाहिजे ते सर्व याच्यामध्ये आहे. सर्वांनी घ्या. मी माझ्या बाळासाठी घेतलं.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.